दिल्लीमध्ये लाल किल्ल्यामध्ये एक म्हणजे बॉम्ब ब्लास्ट झालेला आहे, का उभ्या गाडीमध्ये बॉम्ब ब्लास्ट झालेला आहे आणि ज्याच्यानंतर इतर गाड्यांना आग लागली आहे आणि याच्यामध्ये एक सहा किंवा सात जण हे मारले गेले आहेत आणि चौदा पंधरा जखमी झाले आहेत, अशा प्रकारच्या बातम्या आहेत. पण या सगळ्या बातम्या ज्या आहेत या आता या टीव्ही चॅनलवरती येत आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे? आपल्याला जर आठवत असेल, गेल्या काही वर्षाचा इतिहास असा आहे की नव्याण्णव टक्के दहशतवाद्यांना आपण दहशतवादी कृत्य करायच्या आधीच पकडतो आहे, की जी अतिशय चांगली बाब आहे. परंतु ही आजची जी घटना होती ज्याच्यामध्ये कृत्य झालं, पण मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपली जे इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज आहेत, सुरक्षा एजन्सीज आहेत, त्या दहशतवाद्यांना पकडण्याकरता किंवा त्यांच्या समर्थ समर्थकांना पकडण्यामध्ये त्यांना नक्कीच यश मिळेल. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना हे सांगू इच्छितो की दोन गोष्टी, एक तर पुन्हा तीच पद्धत सुरू झाली की पोलीस तिथे काम करतायत, त्यांना काम करू देत नाहीत. ज्या सगळ्या ज्या एजन्सीज आहेत, म्हणजे सगळे जे टीव्ही चॅनल्स आहेत त्यांच्या मागे पळतायत आणि सगळे त्यांना बाईट याच्याकडनं घेण्याचा प्रयत्न करतायत आणि एक ओव्हर अनालिसिस म्हणजे अतिविश्लेषण हे सुरू झालंय की हल्ला कोणी केला, कधी केला, का केला, याचा संबंध याच्याशी आहे का, हिजबुल मुजाहिद आहे की लष्कर ए तोयबा आहे, किती माणसं वारली गेली, या सगळ्या अननेसेसरी बातम्या पसरवल्या जात आहेत. सिंपल गोष्ट आहे की दहशतवादी कृत्य आहे, तर स्फोटक पदार्थ कुठले होते हे सगळं शोधा शोध याच्याकरता इन्व्हेस्टिगेशन सुरू होईल आणि फॉरेन्सिक रिपोर्टमधनं ते कळेल. परंतु जास्त महत्वाचं आहे की ज्यांनी केलं त्यांना पकडलं जा पकडलं जा गेलं पाहिजे, की जे मला खात्री आहे की गेल्या काही पुढच्या काही दिवसामध्ये त्यांना नक्कीच पकडण्यामध्ये आपल्याला यश मिळेल. परंतु मी अनेक वेळा म्हटलेलं आहे, पुन्हा एकदा म्हणतो की दहशतवादाविरुद्धची लढाई आहे की जे पाकिस्तान करतो आहे, पाकिस्तानला मोठ्या प्रमाणामध्ये चीनची मदत आहे आणि अनेक देश त्यांना मदत करत आहेत आणि याच्याशिवाय पाकिस्तान, चीन आणि या अनेक देशांचे समर्थक हे भारतामध्ये आहेत की जे पाकिस्तानला मदत करून अशा प्रकारचे कृत्य करण्यामध्ये मदत करतात. तर त्याच्यामुळे आपली ही जी लढाई आहे पाकिस्तान चीनच्या विरोधात, दहशतवादाच्या विरोधात, ही अनेक दिवस अनेक वर्ष चालणार आहे. आपण न घाबरता अत्यंत पद्धतशीरपणे ही लढाई लढत राहायला पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून अनेक गोष्टी सांगता येतील की जसं आपल्याला पहिले सांगितलं जायचं की आपला भाग सुरक्षित ठेवण्याकरता आपले कान आणि डोळे उघडे ठेवा, जिथे ज्या बिल्डिंगमध्ये आपण राहता, त्या सोसायटीमध्ये राहता तिथे लक्ष द्या की असं काही तर नाहीये की जे बाहेरचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये गेला, बसमध्ये, रेल्वेमध्ये, त्याच्यामध्ये, तर तिथे लक्ष द्या.
आणि अनोळखी गोष्टी दिसली तर त्याची माहिती द्या. म्हणजे डोळे आणि कान उघडे ठेवून सुरक्षा एजन्सीजना मदत करा, अशी कृत्य आपण करत राहायलाच पाहिजे. ही सगळी डिफेन्सची कारवाई आपण करत राहावी आणि देशासमोरचा जो धोका आहे याकरता एक देश म्हणून आपण पुढे जावं अशी कारवाई करावी. बाकी सध्या काय चाललंय, कोणी हल्ला केला, कसा केला, का केला, हे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ते क्लिअर होईलच. परंतु पाकिस्तान विरुद्धची लढाई दहशतवादाची आहे ती अनेक वर्ष चालणार आहे. त्याकरता एका लंब्या लढाईला आपण तयार राहायला पाहिजे. आणि भारत अतिशय शांत होता, भारताची प्रगती वेगाने होत होती, पाकिस्तानमध्ये मात्र गोंधळ चालला होता. तर यामुळे अशा प्रकारची कारवाई होईल याविषयी कोणाच्या मनात काही डाऊट नव्हता आणि ती त्यांनी पाकिस्तानने केलेली आहे. तर आपल्याला या लांबच्या लढाईकरता तयार राहावं लागेल. जास्त काळजी करू नये, आपला भाग सुरक्षित ठेवा आणि आपले कान आणि डोळे उघडे ठेवा. खात्री आहे की येणाऱ्या काही काळामध्ये हे दहशतवादी पकडले जातील. धन्यवाद.